पावसाळ्यात लाकडी दार फुगल्यास वापरा या ट्रिक्स. ट्रिक्स 1. एकीकडे पाऊस आपल्यासोबत प्रसन्न वातावरण आणि आनंद घेऊन येतो, मात्र त्याचसोबतच अनेक समस्याही घेऊन येतो. पावसातील ओलाव्यामुळे अनेक समस्या उद्भवतात. या समस्यांपैकी एक समस्या म्हणजे लाकडी दारे आणि खिडक्या फुगणे. पाऊस पडताच ओल्यामुळे लाकूड फुगते. त्याच्यामुळे दरवाजे आणि खिडक्या बंद करणे किंवा उघडणे कठीण होतं. खरं तर लाकूड खूप लवकर ओलावा शोषून घेते. त्याचवेळी जेव्हा पावसाळ्यामुळे हवामानातील आर्द्रता वाढते, तेव्हा याचा परिणाम दारे आणि खिडक्यांवर दिसून येतो. दाराचे लाकूड दमट वातावरणात फुगते, मात्र हवामान बदलते की लाकूड पुन्हा त्याच्या मूळ स्थितीत येते. जर पावसाळ्यात लाकडी दरवाजा किंवा खिडकी सुजले असेल तर काळजी करण्याची गरज नाही, कारण आज आपण काही अशा हॅक्स आणि ट्रिक्स जाणून घेण्याच्या मदतीने तुम्ही काही मिनिटांच्या प्रयत्नाने लाकडी दरवाजे आणि खिडक्या पुन्हा तशाच पूर्ववत करू शकता.